नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवस झाले आपले क्लासेस बंद आहेत, कारण जगावर, भारतावर, या महाराष्ट्रावर कोरोनाचं संकट ओढवलं आहे. त्यामुळं नाईलाज आहे तुम्हा आम्हाला सर्वांना घरी राहूनच शासनाला, प्रशासनाला सहकार्य करायचं आहे. आपण गेली 2 महिन्यापासून जवळजवळ घरी आहात. काही अभ्यासही करतात विद्यार्थी. काही जणांचे फोन येतात की सर, आता कसं होईल, काय होईल? शालेय अभ्यासक्रम हा आहे तोच आहे, बदलणार नाही. काही जणांनी प्रश्न विचारले की शालेय अभ्यासक्रम सर मग कमी होईल का, बदलणार आहे का? तर तो शालेय अभ्यासक्रम बदलणार नाही किंवा कमी होणार नाही, आहे तोच शालेय अभ्यासक्रम राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता शासन कुठल्या गोष्टीची तरतूद करून शैक्षणिक वर्षाचा कालखंड वाढवणे किंवा आणखीन काही त्याच्यामध्ये बदल किंवा आणखीन अनपेक्षित काही बदल करता येईल का, याच्यावर शासन निश्चितच आपल्यासमोर वेळेच्या आधी कळविलच. तो भाग वेगळा राहिला. पण आत्ताच्या परिस्थितीला कोणीही काळजी करायची नाही, फक्त अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. तर आपण आजपासून एका एका पॉईंटवर दररोज व्हिडिओ पोस्ट करणार आहेत माझ्या यूट्यूब चॅनलला आणि त्याचं तुम्ही होमवर्कसुद्धा घरी करायचं आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तो मला सेंड करून सर्वांचं मी होमवर्क चेक करील आणि त्यानंतर आपल्याला मी व्हॉट्सअप ग्रुपवरच सगळ्या काही सूचना देईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंकगणित श्रेढी हा तिसरा पाठ आपण घेणार आहे, सुरुवात करणार आहोत. खरं तर दोन दोन व्हिडिओ शूट करणं, ते पोस्ट करणं किंवा अपलोड करणं यूट्यूब चॅनलला होत नाही, म्हणून मी सेमी आणि मराठीच्या विद्यार्थ्यांना एकत्रच समजून सांगण्यासाठी व्हिडिओ शूट करत आहे. तर आपण अंकगणित श्रेढी अर्थमेटिक प्रोग्रेशन चॅप्टर थर्ड हा आज घेणार आहे आणि त्याच्यातला पहिला आपण पॉईंट घेणार आहे. त्या पॉईंटचं नाव आहे सिक्वेन्स, अर्थात क्रमिका. या क्रमिकेपासून आपण सुरुवात करणार आहे आणि शेवटी आपल्याला लक्षात येऊन जाईल की अर्थमेटिक प्रोग्रेशन म्हणजेच काय. पण काही गोष्टी अगोदर आपण थोड्या थोड्या क्लिअर करीत जाणार आहोत की सिक्वेन्स याच्यातला एक मुख्य पॉईंट आहे, तो पॉईंट समजून घेऊन आपण पुढे चालणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी इथं काही सिक्वेन्स लिहिलेले आहेत, 1 2 3 4 5 6. इथं काही क्रमिका लिहिलेल्या आहेत. त्या क्रमिका तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक त्या बघायच्यात आणि मी काही प्रश्नांची उत्तरं विचारेल, त्याचा तुम्ही विचार करायचा आणि ते प्रश्नाचे उत्तरंसुद्धा तुम्ही त्या व्हिडिओच्या खाली पोस्ट करायचे.
तर विद्यार्थी मित्रांनो, इथं मी सहा सिक्वेन्स लिहिलेले आहेत, क्रमिका लिहिलेली आहे. पहिली क्रमिका आहे sequence 2 4 6 8 10 dash dash dash, 2 4 6 8 10 dash dash dash, 3 6 9 12 15 dash dash dash, -3 -6 -9 -12 dash dash dash, 1 4 9 16 25 36 dash dash dash, 1 upon 5, 1 upon 10, 1 upon 15, 1 upon 20, 1 8 9 14 16 dash dash dash. या क्रमिका आहेत. सुरुवातीला तुम्ही कमीत कमी 2 ते 3 मिनिटं या क्रमिकेचा विचार करायचा, बघायचा आणि या क्रमिकेमध्ये तुम्हाला काय विशिष्ट गोष्ट दिसते किंवा विशिष्ट वाटतो किंवा आणखीन काय या क्रमिकेमध्ये वेगळं आहे, या सहा क्रमिकेमध्ये काय आहे. तर तुम्हाला प्रश्न पडेल की सर, याच्यातल्या दोन आहेत त्या प्लस प्लस अर्थात धनधन आहेत, याच्यात ऋणसंख्या आहेत, याच्यामध्ये बी धनसंख्या येतात आणि इथं छेदात दिलेले 1/5, 1/10, 1/15, 1/20 अशा आपल्याला दिलेले आहेत. तिथं 1 8 9 14 16 अशा आपल्याला संख्या दिलेल्या आहेत. मग हा प्रश्न पडला की काही संख्या अपूर्णांकात पूर्णांकात आहेत, काही संख्या मायनस आहेत, काही संख्या प्लस आहेत क्रमिका. मग मी जर प्रश्न विचारला तुम्हाला 2 4 6 8 10 या क्रमिकेमध्ये काय वेगळं दिसते किंवा त्याच्यात विशिष्ट अंतर काय आहे, डिफरन्स कितीचा येईल, तर तुम्हाला सांगता येईल की 2 4 6 8 10 या क्रमिकेमध्ये 2चा फरक आहे, डिस्टन्स बिटवीन 2. आता 2चा फरक आहे. मग खालची जी क्रमिका लिहिलेली आहे सेकंड सिक्वेन्स, याच्यातला डिफरन्स किती आहे, तर याच्यातला डिफरन्स तुम्ही सांगू शकता की 3चा आहे. या खाली जर बघितलं तर -3 -6 -9 -12 आहे, याच्यातला डिफरन्स किती असेल तर -3चा आहे. इथं 1 4 9 16 25 36. आता थोडंसं अवघड जाईल कारण 1 4 9 16 25 36, 1 4 9 16 25 आणि 36 या पूर्ण वर्ग संख्या आहेत. आता या पूर्ण वर्ग संख्या येतात, मग पूर्ण वर्ग संख्या असेल तर हा 1 आहे तर हा 1चा स्क्वेअर आहे, 4 2चा, 9 3चा, 16 4चा, 25 5चा, 36 6चा स्क्वेअर आहे. आता या पूर्ण स्क्वेअर असणाऱ्या संख्या येतात. मग याच्यात निश्चित असा फरक नाही किंवा डिफरन्स नाही. जसं की -3 -6 याच्यामध्ये फरक -3चा आहे, 1 4 याच्यामध्ये फरक 3चा आहे. पुढे बघा -6 -9 याच्यामध्ये -3चा फरक आहे डिफरन्स. याच्यात बघा 16 आणि 9 याच्यामध्ये जर फरक बघितला तर या संख्येतला आणि या दोन संख्येतला फरक सारखा नाही. मग पुढचं घ्या 25 26 25 आणि 16 याही संख्येतला फरक सारखा नाही, याही संख्येमधला फरक सारखा नाही. म्हणजे इथं जसं दोन क्रमागत संख्येमधला फरक सारखा आहे तसाच पुढच्या दोन क्रमागत संख्यामधला फरक सारखा आहे, तसाच पुढच्या दोन क्रमागत संख्यामधला फरक सारखा आहे, परंतु याच्यामध्ये क्रमागत फरक सारखा नाही. परंतु मी जर तुम्हाला प्रश्न विचारला which is next two terms, याच्या पुढील दोन क्रमिका कोणत्या येतात, तर तुम्ही सांगू शकता की इथं 36 आलाय म्हणजे निश्चितच पुढचा 7चा वर्ग आहे म्हणजे 49, पुढचा 8चा वर्ग आहे 64, नंतरचा असा विचारला तर तुम्हाला आणखीन सांगता येते. तर विद्यार्थी मित्रांनो इथं बघा 1/5, 1/10, 1/15, 1/20 आणि डॅश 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 आपण या पुढच्या संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. तर याच्यातला आपण बेरीज वजाबाकी करून याच्यामधला आपण कॉमन डिफरन्स काढू शकतो. जर तो सेम आला तर तुम्हाला पुढच्या संख्या निश्चितच सांगता येतील. मग सहज बघितलं तर 1/5, 1/10, 1/15, 1/20, तर पुढं काय येईल 1/25, 1/30 ह्या संख्या येतील. चला तर मग पुढची सहावी क्रमिका घ्या, 1 8 9 14 16. 1 8 9 14 16 या संख्या आहेत. याच्या पुढच्या संख्या बघूया. या दोन संख्येमध्ये 7चा फरक आहे. 1 आणि 8 या दोन संख्येमध्ये 7चा फरक आहे. 8 आणि 9 या संख्येमध्ये 1चा फरक आहे. 9 आणि 14 या संख्येमध्ये 5चा फरक आहे आणि या दोन संख्येमध्ये 2चा फरक आहे. म्हणजे इथं वेगळा फरक आहे, इथं वेगळा फरक आहे, इथं वेगळा फरक आहे, इथं वेगळा फरक आहे. मी विचारलं which is next two terms, पुढील दोन क्रमिका कोणत्या येतात किंवा पुढील दोन पदं कोणती आहेत, तर तुम्हाला पुढील दोन पदे सांगता येणार नाही. का सांगता येणार नाही? कारण या प्रत्येक दोन संख्येमधला फरक स्थिर नाही किंवा सारखा नाही. मग लक्षात आलं की तुम्हाला पहिल्या क्रमिकेतले पुढील दोन पदे अथवा चार पदे किंवा त्याच्यापेक्षा अधिक पदे सहज सांगता येतात. दुसऱ्या क्रमिकेमधले हे पुढचे पद तुम्हाला सांगता येतात, तिसऱ्या क्रमिकेमधले पुढचे पद सांगता येतात, चौथ्याही सांगता येतात, पाचव्याही सांगता येतात, सहाव्या सांगता येत नाही. मग लक्षात आलं की ह्या पहिल्या पाच क्रमिका आहेत आणि ही सहावी क्रमिका नाही. 1 2 3 4 5 sequence and 6 number 1 8 9 14 16 are not sequence. He sequence नाही, या क्रमिका नाहीत. मग ही क्रमिका नाही म्हणून याच्यावर एक डेफिनेशन इथं तयार झाली की सिक्वेन्स मीन्स, क्रमिका म्हणजे काय, A set of number where the number are arranged in a defined order like the natural number is called as sequence. म्हणजेच प्रत्येक मांडणीतील कोणत्याही दोन क्रमागत पदामध्ये एक निश्चित संबंध असतो, त्यास क्रमिका असं म्हणतात. मग तुमच्या लक्षात आलं क्रमिका म्हणजे काय? उद्या तुम्हाला मी ते क्रमिका लिहिलेली आहे, 2, 4, 6, 8, 10 सिक्वेन्स लिहिले, 2, 4, 6, 8, 10. तर तुम्ही मला सिक्वेन्स 5 लिहून पोस्ट करायच्यात व्हॉट्सअपला. 5 किंवा तुम्हाला अधिकच्या करता येत असतील तर अधिकच्या सुद्धा तुम्ही पोस्ट करायच्यात, अशा पद्धतीने की ज्याच्यामध्ये कॉमन डिफरन्स येईल, साधारण फरक सारखा येईल, अशा तुम्हाला सिक्वेन्स मला उद्याच्या व्हॉट्सअप ग्रुपला मला आपल्याला पोस्ट करायचे आहेत. नेक्स्ट आपण पुढच्या गोष्टीकडे वळूया. अर्थमॅटिक प्रोग्रेशनमध्ये एखादी सिक्वेन्स आपण घेऊया आणि त्या सिक्वेन्सबद्दल आपण पूर्ण माहिती घेऊया. Suppose 4, 8, 12, 16, 24, dash dash dash. It is a sequence 4, 8, 12, 16, 20. Difference between 4, the common difference are same. 4, 8, 8, 12, 12, 16, 16, 20. Common difference are same. Therefore यांच्यामधली क्रमिका सारखी आहे. तर आता क्रमिका सारखी असेल तर एक एक गोष्ट आपण शिकत जाऊ. फर्स्ट टर्म आहे, या फर्स्ट टर्मला पहिले पद असं म्हणतात आणि ते T1 ने दर्शवतात. First term denoted by T1. T1 अथवा याला A सुद्धा म्हणता येईल. T1A, पहिल्या क्रमिकेला T1 आणि A. Next तसंच दुसऱ्या क्रमिकेला T2, तिसऱ्या क्रमिकेला T3, चौथ्या क्रमिकेला T4, पाचव्या क्रमिकेला T5. अशा प्रकारे जेवढ्या क्रमिका असतील त्या क्रमिकेच्या पदांना आपण इथं नावं दिलेली आहेत, T1, T2, T3, T4, T5, किंवा त्या नावाने त्यांना दर्शवलं जातं. मग अंकगणित श्रेणीची अर्थमॅटिक प्रोग्रेशनची सर्वात शेवटची जी संख्या असते तिला Tn म्हणतात, म्हणून लास्ट टर्म हा Tn.
लास्ट टर्म TN आहे. मग सहज मी तुम्हाला जर विचारले की त्या क्रमिका लिहितोय 3, 6, 9, 12, 3, 6, 9, 12, 15 dash dash dash, T1, T2, T3, T4, T5. इथं मला तुम्ही उद्या पोस्ट करायच्यात लिहून की मी जी क्रमिका दिली त्याच्यातली T1 कोणती आहे, T2, T3, T4, T5. या T1 ला A सुद्धा असं म्हणतात. आता इथं आपण एक फॉर्म्युला शिकणार आहेत कॉमन डिफरन्सचा. कॉमन डिफरन्सचा साधारण फरक. आता साधारण फरक कसा काढला जातो? मूळ दोन संख्येमध्ये दुसऱ्या संख्येतून पहिली संख्या जर वजा केली तर त्या संख्येमधला फरक आपल्याला काढता येतो, डिफरन्स काढता येतो. मग T1 T2 first term second term आहे. मग फॉर्म्युला तयार करायचा आहे. फॉर्म्युला काय तयार होईल? T2 minus T1, T2 minus T1, second term minus first term. पहिल्या पदातून दुसऱ्या पदातून पहिले पद वजा करणे. आता तसंच आपल्याला पुढचं डिफरन्स काढण्यासाठी, दोन पदामधील डिफरन्स फरक काढण्यासाठी आपल्याला फॉर्म्युला तयार करायचा आहे. तो फॉर्म्युला तयार होईल T3 minus T2. Next पुढचा पण तसाच होईल T4 minus T3, पुढे त्याच्या पुढे तयार होईल T5 minus T4. म्हणजेच अशा प्रकारे जेवढ्या क्रमिका आहेत तेवढ्या क्रमिका आपल्याला घेऊन असा एक साधारण फरकाचा एक फॉर्म्युला स्वतः तयार करता येतो. त्या फॉर्म्युल्यालाच कॉमन डिफरन्स असं म्हणतात आणि तो कॉमन डिफरन्स आपल्याला त्या सिक्वेन्समधला काढता येतो, त्या क्रमिकेमधला काढता येतो. मग एक गोष्ट लक्षात झाली की आपल्याला सिक्वेन्स